सूर्याजी अभंगराव वस्ताद समाधान अभंगराव यांचा चिरंजीव शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ सूर्याजी अभंगराव जोर तोडत चालला पोरगा महाराष्ट्रातला उगवता तारा. दिग्विजय चव्हाण आणि फरान मुलानी चला. ही कुस्ती विशाल बाळासाहेब पवार, विशाल बाळासाहेब पवार यांच्या वतीनं योगेश बिचुकले बल्लवडीचा, सय्यद मुलानी भिगवणचा आणि संभा सूर्यवंशी चितळीचा. बर ठीक आहे, त्याचं नाव सांग. हा, योगेश बिचुकले विरुद्ध शहीद मुलानी भिगवणचा अशी कुस्ती चालते. 505 नंबर. चल ये फरान, ये पण हा कुस्ती ए फरान चलिये. दिग्विजय चव्हाण सांगलीचा आला का? विशाल बाळासाहेब पवार देणगीदाते तुम्ही या. विशाल बाळासाहेब पवार देणगीदाते तुम्ही आकड्यावर हाय. हो, ओके ओके, thank you. हा ठीक आहे, दोन पोरं पोरं घ्या. गणेश बेसेच्या कुस्तीला 150 रुपये विशाल माने यांच्या वतीने आलेले. हलगीवाले काय सीएनजी पिऊन आले का काय कळणार, लय करंट आला यांना. दिग्विजय चव्हाण सांगलीचा हात वरती कर. वसुंधरा कुस्ती केंद्र का रे दिग्विजय? भोसले शाळा शहाजी नाना पवार पारगावकर यांचा पट्टा आणि फरान मुलानी क्रांतिकरकडा सुनील मोहिते वस्तादचा पट्टा. ही कुस्ती विशाल बाळासाहेब पवार, श्री विशाल बाळासाहेब पवार यांच्या वतीने कुस्ती आकड्यावरती जोडण्यात आलेली आहे. हो हो समोर वा वा भिगवण ना सय्यद सईश मुलानी बरोबर का? शाहीद मुलानी भिगवण, जिथला भिगवणचा मासालय प्रसिद्ध आहे त्या भिगवणचं पोरग विजय झालं. शहीद मुलानीला गणपत यांच्या वतीने 100 रुपये तुमच्या हस्ते द्या.